नमस्कार मित्र हो, मी Prakash Pitkar. हे सर्व कोठून येते हे विजय तेंडुलकरांचं पुस्तक आहे. राजहंस प्रकाशनाचं आहे हे पुस्तक. यात तेरा ललित लेख आहेत. सगळेच लेख आयुष्यभर जपून ठेवावे इतके सुंदर आहेत. यात वसंतराव नाईकांवर लेख आहे, वेगळ्या ढंगाने लिहिलेला लेख आहे. राजकारणी या शीर्षकाखाली चिमणभाई पटेलांवर लेख आहे. मुरब्बी राजकारणी कसा असतो याची पदोपदी जाणीव लेख लेख वाचताना होत राहते. मोठा विस्तृत आणि सर्वकष असा हा लेख आहे. जयप्रकाश नारायण, आचार्य अत्रे, सेनापती बापट, माधवराव वाचवल यांच्यावर लेख आहेत. पुस्तकाच्या सुरुवातीला तेंडुलकर म्हणतात की जगताना पावलोपावली पडत जाणारा हा प्रश्न, हे सर्व कोठून येते? आपल्या समजुतीपुरते एखादे उत्तर दिले तरी तो प्रश्न अनुत्तरितच राहत असतो, हुलकावण्यात येत असतो. ते पुढे म्हणतात, इतकी वर्ष माणसे पाहिल्यावर माणसांना लेबले चिकटवणे निरर्थक वाटते. माणसे त्याहून गुंतागुंतीची आहेत आणि ती बहुधा आपल्याला अंशतःच कळतात. आपल्याला न भेटलेले त्यांचे एक आयुष्य असते आणि म्हणूनच त्यांच्याविषयी निष्कर्ष शक्यतो काढू नयेत आणि काढलेच तर ते आपल्यापुरते ठेवावेत. या पुस्तकात दिबा मोकाशींवर एक लेख आहे. हा लेख तेंडुलकरांच्या लेखणीतून इतका मृदुतेने स्त्रवला आहे की लेख वाचताना सतत तो आपल्या मनाला स्पर्श करत राहतो. आता दिबा मोकाशी म्हटलं म्हणजे आनंद ओरी आठवते. संत तुकारामांच्यावरचं हे पुस्तक मराठी साहित्यातलं एक अतिशय अनमोल असं दे असं अनमोल असं आहे. अठरा लक्ष पावलं हे पुस्तक देखील त्यावेळी त्यांचं गाजलं. प्रवासवर्णन आहे, पण प्रवासवर्णन लिहित असताना त्यांनी समाजजीवनाचा उत्तम वेध घेतलेला आहे. दिबा मोकाशी हे खूप मोठे लेखक होतेच, प्रश्नच नाही. तर त्यांच्यावरच्या ह्या लेखाचं मी वाचन करणार आहे, थोडंसं वाचन करणार आहे, तर ऐका. लेखाचं शीर्षक आहे साधक. बरेच दिवसांपासून मोकाशींची एक दीर्घ मुलाखत टेलिव्हिजनवर व्हावी असे मी म्हणत होतो. मोकाशी म्हणजे दी बा मोकाशी. त्यात त्यांना कॅन्सर झाल्याचे कळले तेव्हा आता घाई केली पाहिजे असे मनाने घेतले. मुंबई टेलिव्हिजनच्या संबंधित व्यक्तींना मी वारंवार याविषयी सुचवणे चालवले. त्यांना त्यांचे इतर व्याप आणि डोकेदुख्या होत्याच. त्यांना जास्त माहीत असलेले इतर लेखक कलावंतही होते. मोकाशींच्या मुलाखतीचे काही जमत नव्हते. मी इतका आवर्जून का सुचवतो आहे याचे त्यांना नवल वाटत असावे. गेल्या पिढीतले इतर दहावीस लेखक, त्यातले एक मोकाशी, एवढीच मोकाशींची माहिती त्यांना असली पाहिजे. त्यांच्या डोळ्यात, मुद्रांवर, औपचारिक होकारात हे मला जाणवे.
मोकाशींना कॅन्सर झाला आहे असे सांगूनही मुलाखतीचे काही होत नाही हे पाहून मी खूणगाठ बांधली की ही मुलाखत न होताच मोकाशी जाणार. कॅन्सरचे माणूस जगणार किती? परंतु मोकाशी होते. दिवस जात होते. टेलिव्हिजनवर अनेकांच्या वर्ण्या लागत होत्या. आपल्या आकुंचित कक्षा टरारून फुगवून नम्र अभिनिवेश मिरवीत यातला एक एक टेलिव्हिजनचा पडदा गाजवून घेत होता. आणि तिकडे मोकाशी एका दुर्धर आणि राक्षसी रोग पोटात वागवीत निवांतपणे घरी बसून वाचन, चिंतन आणि लेखन करीत होते. संध्याकाळचे पुढे पाहण्यात आणि त्याविषयी लिहिण्यात रमले होते. टेलिव्हिजनवर आले पाहिजे इतकेच नव्हे तर घरात एक टेलिव्हिजन सेट आणला पाहिजे असेसुद्धा त्यांच्या मनात येत नव्हते. त्यांच्या जगण्याच्या कल्पनेतच टेलिव्हिजनसारख्या महागड्या चैनीला स्थान नव्हते. वाचणे, लिहिणे, भटकणे आणि गप्पा मारणे या त्यांच्या चैनी होत्या. परंतु येता येता मुलाखतीचा तो योग शेवटी आला. मुलाखतीचा दिवस आणि वेळ ठरली. टेलिव्हिजन सेंटरवाल्यांनी मोकाशींची अनुमतीही मिळवली. मोकाशी मुलाखतीसाठी पुण्याहून मुंबईला येणार होते. मुलाखत मी घ्यायची होती. वस्तुतः हे मला आवडले जरी असते तरी टेलिव्हिजनच्या लोकांना मुलाखत रेकॉर्ड करा हे सुचवताना हे माझ्या मनात नव्हते. मुलाखत कोण घेणार याला महत्त्व नव्हतेच. मोकाशींची मुलाखत टेलिव्हिजनच्या संग्रही असणे महत्त्वाचे होते. माझा हा आवडता लेखक, माझ्या मते मराठीतला जागतिक दर्जाचा लेखक, त्याच्या पिढीतील सर्वांहून वेगळा आणि विलक्षण लेखक, एक व्यक्ती आणि विचार म्हणून भावी पिढ्यांना दिसण्यासाठी टेलिव्हिजनच्या व्हिडिओ टेपवर मुद्रित होणे महत्त्वाचे होते. मोकाशींची मुलाखत कुणीही घेतली असती तरी ती रंगणार हे मला ठाऊक होते. त्यांचे व्यक्तिमत्व तसे लोभस होते. काही माणसांना कितीही रुक्ष आणि बेचव प्रश्न विचारले तरी त्यांची उत्तरे रसिली आणि सुंदर असतात. मोकाशी यापैकी होते. टेलिव्हिजनवर मुलाखती घेणे माझ्या सरावाचे होते. फार बोलणारी आणि बोलायचेच नाकारणारी, जबर स्मरणशक्तीची आणि वयपरत्वे विस्मरणशील झालेली, अनामिक आणि नामवंत अशा अनेक माणसांच्या मुलाखती मी त्यापूर्वी टेलिव्हिजनवर घेतल्या होत्या. परंतु मोकाशींची मुलाखत घ्यायची म्हटल्यावर मला कमालीचे नवथर वाटले. आत्मविश्वास डळमळला. मनावर कधी नव्हे ते एक ओझे आले. वाटले की कसून पूर्वतयारी करूनच मोकाशींना सामोरे जायला हवे. एकीकडे मी स्वतःला असेही समजावत होतो की मोकाशी तर माझे आवडते लेखक आहेत, त्यांच्या साहित्याबरोबरच मी वाढलो आहे, आपोआप मुलाखत आकार घेईल, मी उगाच गडबडण्याचे कारण नाही. पण याने स्वस्थ वाटले नव्हते. मी मोकाशींची मिळाली तेवढी पुस्तकं जमवली. इतर कामे बाजूला टाकून ती नव्याने एका अभ्यासूपणे वाचू लागलो. वेळ सापडला की प्रश्न तयार करू लागलो, टिपणे काढू लागलो. याने मुलाखत जड होते, चांगली होतेच असे नाही हे मला कळत होते, परंतु राहवत नव्हते. सकाळी मुलाखतीच्या विचाराने मी जागा होत होतो आणि रात्री झोपताना या विचारात झोपून जात होतो. कामाच्या ऐन व्यापातही होऊ घातलेल्या मुलाखतीचा घोर मला सोडत नव्हता.
मोकाशी ठरलेल्या दिवशी मुलाखतीसाठी टेलिव्हिजन सेंटरवर आले. तो दिवस माझ्या चांगलाच लक्षात राहिला आहे. त्याआधी पुष्कळ दिवसात मी मोकाशींना भेटलो नव्हतो. त्या दिवशी टेलिव्हिजन सेंटरवरच्या वेटिंग रूममध्ये मी समोर जाताच ते त्यांचे नेहमीचे प्रसन्न, निखळ आणि निरागस हसू हसले. त्यात कसलाही पूर्वग्रह, राग नव्हता. नेहमीसारखेच ते साधे आणि अनौपचारिक होते. नेहमीचे बिनइस्त्रीचे धुवट शुभ्र कपडे त्यांच्या अंगावर होते. जवळ एक पिशवी होती. हीही पूर्वी पुण्यात ते रस्त्यात भेटत तेव्हा न चुकता त्यांच्या सायकलला किंवा हाती असे. सोबत पत्नी होती. मोकाशी एका मिनिटात मोकळे बोलू लागले. स्वतःविषयी न बोलता ते माझ्याविषयी चौकशी करत होते. त्यांच्या दीर्घ परिचयाच्या परंतु आता कमालीच्या बदललेल्या मुंबईविषयी बोलत होते. पूर्वीसारखाच त्यांच्या बोलण्यात कशाविषयीही तक्रारीचा सूर नव्हता. आपल्या पूर्वपरिचयाचे माणूस बघता बघता उतारवयाकडे झुकलेले दिसावे तसे ते काहीशा चकितपणे मुंबईविषयी बोलत होते. मुलाखतीच्या कार्यक्रमाविषयी जणू मलाच धीर द्यावा तसे ते म्हणाले, त्यात काही नाही, आपण छान गप्पा माराच्या, कराच्या, बोलाच्या ही त्यांची बोलण्याची खास लकब. मग त्यांनी चौकशी केली, प्रश्न आधी ठरवलेले आहेत का? वारंवार टिपणे काढूनही आयत्या वेळी कार्यक्रमासाठी मी ठरवले की कार्यक्रम आयत्या वेळी घेईल तसाच आकार आपण त्याला घेऊ द्यायचा. प्रश्न नाही असे मी सांगताच ते म्हणाले, हरकत नाही, आपण जमवून घेऊ, तुम्ही विचारत चला, मी बोलत जाईन. ज्याची मुलाखत मी घ्यायची तो मला धीर आणि दिलासा देतो आहे हे प्रथमच घडत होते. साधारणतः ज्याची मुलाखत तो स्वतःच अवघडलेला आणि दडपणाखाली असतो त्याला प्रयत्नांती मोकळे आणि बोलते करावे लागते. अनेकदा फार प्रयत्न करावे लागतात. मोकाशी पूर्वी टेलिव्हिजनच्या कॅमेऱ्यासमोर आलेले नव्हते. टेलिव्हिजन सेंटरवर देखील ते प्रथमच येत असावेत. टेलिव्हिजनवर आयुष्यात प्रथमच त्यांची मुलाखत होणार होती. ही मुलाखत देखील जुजबी असणार नव्हती. जवळजवळ तासभर त्यांना कॅमेऱ्यासमोर असायचे होते. आधी न दिलेल्या प्रश्नांवर बोलायचे होते. अनेकांना ही परीक्षाच वाटते. मोकाशी मात्र मुळीही टेन्स नव्हते. ते कसे निभेल याची काळजी त्यांना नसावी. ते नेहमीसारखे ते नेहमीसारखे होते, प्रसन्न होते. हा एक नवा अनुभव घेण्यासाठी तयार आणि उत्सुक होते. प्रकृती असावी तशी नाही हेही तात्पुरते विसरले होते. त्यांच्या पत्नीने याविषयी काही संदर्भात दोन चारदा उल्लेख केला तेव्हाही ते विशेष गंभीर झाले नाहीत. पूर्वी ते झब्ब्याबरोबर लेंगा घालीत, त्या जागी काचाचे धोतर आले होते. एवढं सोडलं तर मोकाशी त्या दिवशी दिसायला मला जुनेच, वीसेक वर्षांपूर्वीचे दिसत होते. मात्र त्यांच्या बोलण्यात एक अतिशय साधी, भारदस्त परिपक्वता जाणवत होती. बोलताना चेहरा पूर्वीसारखा खेळकर हसरा राहत होता तरी त्यांच्या शब्दात गांभीर्याची झाक होती. विचारायला उगीच आग्रही ठाशीवपणा नव्हता तरी एक निश्चितपणा आणि रेखीवपणा होता.
स्टुडिओत कार्यक्रमासाठी आसनस्थ झालेले मोकाशी मला आठवतात. स्वतःच्या रेडिओ दुरुस्तीच्या दुकानात किंवा घरी बसावे तसे ते प्रशस्त बसले होते. स्टुडिओचे प्रखर लाईट्स त्रासदायक होत होते तरी त्यांच्या मुद्रेवर तक्रार नव्हती. भोवती चाललेली लगबग एकीकडे चौकसपणे न्याहाळीत ते हास्यविनोद करीत होते. मध्येच टेलिव्हिजन रेकॉर्डिंगबद्दलच्या तांत्रिक गोष्टी जन्मजात तंत्रज्ञाच्या अधिकाराने, ते उत्तम रेडिओ मेकॅनिक होते, मला समजावीत होते. त्यांचा धुवट पांढरा झब्बा टेलिव्हिजन सेंटरच्या कॅमेऱ्याला चालणारा नव्हता म्हणून त्यांना टेलिव्हिजन सेंटरच्या कपडेपटातील शाल आणून दिली होती. ती त्यांनी मजेत पांघरली. त्या शालीत गोबऱ्या चेहऱ्याचे हसरे मोकाशी दुप दुपट्यात गुंडाळलेल्या बाळासारखे गोड दिसत होते. भोवतालच्या काळोखातून टेलिव्हिजनचे तंत्रज्ञ एकीकडे रेकॉर्डिंगची पूर्वतयारी करीत हा अनोळखी माणूस न्याहाळत होते. त्यांच्या माहितीत तर हा कोणी बडा आसामी नव्हता. त्यांना त्यांनी त्यांच्याविषयी कधी ऐकले देखील नसेल. असे कित्येक त्यांच्यासमोर रोज येऊन बडबडून जात असणार. त्यातला हा एक जरा वेगळा. टेलिव्हिजनवर आपण कसे दिसतो याविषयी संपूर्ण बेफिकीर असलेला. कार्यक्रम माझ्या निवेदनावर सुरू झाला. हे निवेदन मोकाशींच्या फारच स्तुतीपर होते आणि ही स्तुती अनौपचारिक नव्हती. एकीकडे निवेदन करीत एका डोळ्याने मोकाशींच्या प्रतिक्रिया मी पाहत होतो. ते लक्षपूर्वक ऐकत होते. काहीसे कॉन्शियस झाले होते. मुद्रा किंचित हसरी असली तरी नजर बारीक करून थोडे संशयाने पाहत होते. ही खुशमस्करी तर नव्हे? परंतु माझी मनपूर्वकता त्यांना पटली असावी. ते कम्फर्टेबल झाले. पुढे पहिल्या प्रश्नापासून आमची ती बैठक जी रंगली ती अखेरपर्यंत. त्या दिवशी त्या कार्यक्रमात मोकाशी स्वतःविषयी खूप बोलले. तेच मुळी या कार्यक्रमाचा विषय आणि केंद्रबिंदू होते. आपले बाळपण आणि संस्कार येथपासून आपल्या लाडक्या आनंद ओरी या तुकारामावरच्या कादंबरीच्या जन्मकथेपर्यंतचा आपला काळ मोकाशी त्या दिवशी जणू नव्याने जगले, रंगून जगले. सांगताना ते गोष्टी वेल्हाळ होत होते, परंतु पाल्हाळ शब्दाचा देखील नव्हता. उत्तरे पसरत नव्हती. मुक्त बोलण्यात देखील एक मुद्देसूद आणि नेमकेपणा होता. मुलाखतीचा घाट सांभाळण्यासाठी मला काहीही करावे लागत नव्हते. मोकाशीच ते काम करत होते. मी फक्त त्यांच्या मागून जात होतो. साहजिकपणे येणारे प्रश्न विचारित होतो. अगदी विनासायास त्याच दिवशी एका कार्यक्रमात मी सहभागी होतो. अशा दीर्घ कार्यक्रमात वारंवार स्वतःविषयी बोलत असता थोरा मोठ्यांचीही मोठ्यांचाही तोल ढळतो. स्वतःच्या नकळत आत्मस्तुतीच्या क्षेत्रात ते पोहोचतात. कोणाकोणाविषयी, निदान आयुष्याविषयी तक्रारीचा सूर निघतो. जे मिळाले नाही त्याविषयीचे सूक्ष्म हपापलेपण डोकावते. तत्त्वज्ञानी पवित्रा घसरतो. मोकाशींचे असे एकदाही झाले नाही आणि तरी ते मुळीच सावध, शालीन किंवा नम्र नव्हते. He was his natural self, as natural as one can be.
त्यांच्या बोलण्यात एक अधिकार होता आणि तरी दर्प नव्हता. ते रंगले होते आणि तटस्थ होते. तपस्येचे तेज त्यांच्या मुद्रेवर विलसत होते. साधकाचा उच्च आनंद स्वरात उचंबळत होता. त्रिकालाचा वेध घेत जणू ते प्रत्येक गोष्ट समजावत होते. This is a sight for the gods to watch, असे स्वतःशी म्हणत मी माझ्या पुढ्यातले हे मोकाशी बघत होतो. असे वाटत होते की ही मुलाखत संपूच नये, मोकाशी बोलायचे थांबूच नयेत, हा सुंदर अनुभव हातून सुटू नये. ही मुलाखत नंतर पाहणाऱ्यांपर्यंत किती पोहोचेल हे माहीत नाही, परंतु मी मात्र तो अतिशय आनंददायक अनुभव सर्वस्वाने जगलो. माझा आवडता लेखक आभाळापर्यंत उंच झालेला पाहिला. रेकॉर्डिंग संपले. मोकाशी थकलेले वाटले. मुद्रेवरचे हास्य मात्र कायम होते. भोवती घोळक्याने जमलेल्या तंत्रज्ञांची अभिनंदने घेत ते प्रेमाने आणि बरोबरीने त्यांच्याशी बोलत होते. साहित्य आणि त्यातही मराठी साहित्य न वाचलेल्या त्या सामान्य माणसांच्या चेहऱ्यावर ओसंडणारा मोकाशींविषयीचा आदर पाहण्यासारखा होता. आता मोकाशी त्यांच्यातलेच वाटत होते. रेकॉर्डिंग संपेपर्यंत अंधारात बसून मुलाखत पाहणाऱ्या आणि ऐकणाऱ्या सौ मोकाशी आता आमच्याकडे आल्या. भारावल्या स्वरात मला म्हणाल्या, यांना तुम्ही फार चांगलं एक्सपोज केलं. प्रथम मी चक्रावलो, मग त्यांना अभिप्रेत होते ते ध्यानी आले. खूप बरे वाटले. मोकाशी दाम्पत्याचा आणि टेलिव्हिजन सेंटरचा निरोप घेऊन एकटा निघालो. तेव्हा सौ मोकाशींचे ते वाक्य पुन्हा आठवले. मनात आले की इतके एक्सपोज झाल्यावर इतके सुंदर कोणी खचितच दिसले असेल. दिबा मोकाशींवरचा विजय तेंडुलकरांचा हा लेख खरोखर खूप सुंदर आहे. मला तर हा लेख वाचताना आत्ता देखील भरून आलं आहे. मोकाशींना मी बघितलं नाही याने मला खूप अस्वस्थता आले. आनंदोवरी परत वाचावं ही हुरूर आहे आणि ओढ आहे. म्हणजे त्यांचे सगळीच त्यांचे सगळेच लेख हे आता हा लेख वाचल्यावर खरंच तसंच वाटतंय मला. हे सर्व कोठून येते हे राजहंस प्रकाशनाचं पुस्तक खूप खूप सुंदर आहे, संग्राह्य आहे. यात तेरा लेख आहेत. यातला प्रत्येक लेख आयुष्यभर खूप हळुवारपणे जपून ठेवावा इतका सुंदर आहे. तर तुम्ही जरूर वाचा. माझं हे वाचन म्हणा किंवा ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला सांगायला तुम्ही सांगितलं तर मला खूप आवडेल. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया देखील लिहा. हा लेख मी मी निव्वळ हौस म्हणून वाचला आहे, माझा बाकी काहीही उद्देश नाही आहे. एका चांगल्या पुस्तकाविषयी तुम्हा सगळ्यांना सांगावं एवढाच उद्देश आहे. तर मी Prakash Pitkar, नमस्कार आणि धन्यवाद.